श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी जयश्री, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण छान दुपारच्या जेवणामध्ये साउथ इंडियन जेवण बनवलं आहे. तर त्यासाठी मस्त छान सांबार, खोबऱ्याची चटणी, इडली. इडली अगदी सॉफ्ट आणि अगदी जाळीदार कशी होते, बॅटर अगदी परफेक्ट फॉर्मेट कसं करायचं, ह्या सर्व टिप मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. इडली बघू शकता किती छान जाळीदार झाली आहे ते, त्यामुळे व्हिडिओ अगदी लास्टपर्यंत बघा. तर इथं सर्वात पहिले आपण दोन वाटी राशनचे तांदूळ घेतले आणि एक वाटी उडदाच्या डाळीचा सोल. हे आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाच्या डाळीचा सोल असं प्रमाण घ्यायचं, अर्ध्याला अर्ध. इथे मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले आणि आपल्याला दोन दोन ग्लास पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर थोडे एक चम्मच मेथीचे दाणे टाकून घ्यायचे. मेथीच्या दाण्याने इडलीला किंवा डोस्याला अगदी छान टेस्ट येते. नंतर आपल्याला चार पाच तास ह्या डाळी भिजवून घ्यायच्या. चार पाच तास भिजवून झाले की मिक्सरच्या भांड्याला अर्धे तांदूळ आणि अर्धे उडदाची डाळ टाकून वाटण करून घ्यायचं. याने पटकन बारीक होते मिक्सरच्या भांड्याला. अगदी आपण या फक्त उडदाची डाळ जर टाकतो म्हटलं तर बारीक होत नाही लवकर, आणि तांदूळ टाकले तरी पण बारीक होत नाही लवकर. दोन्ही सोबत टाकले तर अगदी पटकन बारीक होते आणि आपला वेळ सुद्धा खूप वाचते. सारण आपल्याला जास्त बारीक करायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही, असं मध्यम असं ठेवायचं. याने बॅटर अगदी छान फुलते. जास्त बारीक जर केलं तर फॉर्मेट छान होत नाही, जाळी येत नाही छान, त्यामुळे थोडं जाडसरच ठेवायचं. तर इथं सर्व डाळ तांदूळ मी मिक्सरला छान बारीक करून घेतले. त्यानंतर चवीप्रमाणे आत्ताच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्याच्याने बॅटर अगदी छान फॉर्मेट होते. आणि एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान फेटून घ्यायचं. फेटून घेतल्याच्याने बॅटर अगदी हलकं होते आणि फॉर्मेट सुद्धा छान होते. रात्रभरासाठी आपल्याला असंच हे ठेवून द्यायचं, ताट ठेवायचं याच्या खाली, जेणेकरून जास्त जर फॉर्मेट झालं तर खाली जमिनीवर जात नाही, तर ताटामध्येच राहते. तर बघू शकता रात्रभर मी इथं फॉर्मेट करून घेतलं, किती छान जाळी झाली आणि किती फॉर्मेट झालंय ते बघू शकता तुम्ही, किती छान जाळी झाली ते. तर सर्वात पहिले इथं आपण सांबाराची तयारी करूया. तर इथं सर्वात पहिले मी तूर डाळ घेतली दोन दोन कप. पहिले आपण तूर डाळीच्या दोन शिट्ट्या करून घेऊ आणि नंतर याच्यामध्ये बाकीचे भाज्या टाकून घेऊया. असं केल्याच्याने डाळ अगदी छान शिजते आणि भाज्या सुद्धा जास्त शिजत नाही. तर इथं मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलं आणि अर्धा चमच हल्दी पावडर.
नंतर कुकरच्या दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला बाकीचे व्हेजिटेबल टाकून घ्यायचे. नंतर आपण थोडी खोबऱ्याच्या चटणीची तयारी करू. त्यासाठी मी सुकं खोबरं घेतलं अर्धी वाटी आणि दोन चम्मच दालवं. दालवं नसेल तर तुम्ही फुटाणे टाकू शकता. एकदा मिक्सरच्या भांड्याला छान फिरवून घ्यायचं.
नंतर आपल्याला एक चम्मच जिरं, लसण, कढीपत्ता आणि थोडी इमलीची चट इमली टाकून घ्यायची आणि इथं अर्धा ग्लास पाणी, अर्ध्या ग्लासला थोडं कमी, आणि परत एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्याला वाटून घ्यायचं. बघू शकता अशी छान अशी बारीक चटणी बनवून घ्यायची. त्यानंतर थोडं तडक्याची तयारी करू. एक चम्मच तेल घेतलं मी इथे गरम करून, त्यामध्ये एक चम्मच मोहरी टाकून घ्यायची, थोडा कढीपत्ता, एक दोन खडी मिरची आणि थोडं उडदाच्या डाळीचा सोल अर्धा चम्मच. उडदाच्या डाळीच्या सोलाने अगदी छान टेस्ट येते या डाळ चटणीला. मिक्स करून घ्यायची. चटणी आपली तयार आहे. कुकरला आपण दोन शिट्ट्या ब-, करून घेतल्या. कुकर थंड होईपर्यंत आपण इडली बनवून घेऊया. तर इडलीसाठी मी इडली पात्र ठेवलं इथे. इडली पात्राचं पाणी गरम होईपर्यंत आपण इडलीची तयारी करून घेऊ. तर इडलीसाठी मी इडली पात्राला थोडं तेल लावून घ्यायचं आपल्याला, याने इडली अलगद निघते. नंतर आपल्याला बॅटर टाकायच्या अगोदर थोडं दोन मिनटं छान परत एकदा फेटून घ्यायचं आणि नंतर जास्त इडलीचं बॅटर आपल्याला यामध्ये टाकायचं नाही, अगदी अर्धा अर्धा चम्मचच आपल्याला इडलीचं बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं. याने इडलीला थोडं जागा मिळते थोडं फुगण्यासाठी, नाहीतर आपण जास्त जर बॅटर टाकलं तर इडलीला फुगायसाठी जागा नसल्यामुळे अगदी थोडी कच्चीच राहते. त्यामुळे थोडं थोडं जास्त टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून घ्यायचं. दोन ते तीन वेळेस छान टॅप करून घ्यायची. इडलीचं पाणी छान गरम झालं, त्यानंतर आपण दोन्ही भांडे यामध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर पंधरा मिनिटं आपल्याला अशीच इडली वाफवून घ्यायची. पंधरा मिनिटानंतर आपण याला चेक करूया. तर नंतर आपण इथं इमली घेतली जे सांबारासाठी आपल्याला लागते, तर ती थोडी गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायची. गरम पाण्यामध्ये भिजवल्याच्याने पटकन इमली सॉफ्ट होते. एक पाच ते सात मिनिटांमध्ये छान सॉफ्ट होते. त्यानंतर मी काही व्हेजिटेबल इथे कट करून घेतल्या सांबारासाठी. लौकी, गाजर, टोमॅटो, फुलगोबी, एक कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. यामध्ये तुम्ही अजून शेवग्याच्या शेंग, भोपळा अशा भाज्या अजून घालू शकता, पण भाज्या याच्यामध्ये कमीच घालायच्या, क्वांटिटी कमी ठेवायची भाज्याची, जेणेकरून सांबाराला टेस्ट छान येते. जर आपण भाज्याची क्वांटिटी जास्त ठेवली तर फक्त भाज्या भाज्याचीच चव लागते, त्यामुळे भाज्या टाकताना थोड्या थोड्या प्रमाणात टाका. तर सर्व भा-, भाज्या आपण यामध्ये टाकून घेतल्या.
त्यानंतर परत एक ग्लास पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. एक चम्मच सांबार मसाला टाकून घ्यायचा. आपण जे इमली भिजवून घेतली होती ती टाकून घ्यायची थोडीशी. पाणी हे मी थंडच टाकलं, गरम पाणी नाही टाकत आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आणि थोडी अर्ध्या चम्मचला सुद्धा कमी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. ऑप्शनल आहे, तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर नाही टाकली तरी त्यात चालेल चालते. परत एकदा मिक्स करून घ्यायचं छान. आणि परत एक वेळेस कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. इडलीला आपल्या पंधरा मिनटं झाले आहेत, चेक करूया झाले की नाही ते. इडलीमध्ये थोडा टूथपीस नाही तर चाकू टाकून बघितला, क्लिअर निघाला तर इडली अगदी आपली परफेक्ट झाली आहे. इडली आपल्याला असंच ठेवून द्यायची, गरमच राहते मग. त्यानंतर कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या, सांबार अगदी छान झाला. थोडा मॅशरच्या सहाय्याने थोडं बारीक करून घ्यायचं, जास्त नाही करायचं. थोडे बारीक करून घेतली की नंतर आपण थोडी फोडणीची तयारी करूया. जास्त बारीक करायचे नाही भाज्या. तर मी इथे एक कढई ठेवून घेतली. कढईमध्ये जास्त तेल टाकायचं नाही, कमी तेलामध्ये बनवायचं आपल्याला. तर एकच चम्मच इथे मी तेल टाकून घेत आहे. नंतर एक चम्मच मोहरी. मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची, कारण सांबारामध्ये मोहरीचा फ्लेवर खूप छान येते. अगदी थोडंसं जिरं टाकून घ्यायचं. खड्या मिरच्या दोन तीन आणि पाच सात खडी कढीपत्त्याचे पाने ते टाकून घ्यायचे छान. दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं आणि यामध्ये आपला सांबार पूर्ण टाकून द्यायचा. थोडं घट्ट आहे त्यामुळे आपल्याला थोडं एक ग्लास पाणी अजून यामध्ये टाकून घ्यायचं. सांबार थोडा पातळच पाहिजे असते इडलीसोबत खायला आणि थोडा पातळ सांबार चांगला लागते. छान मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर आपल्याला एक चम्मच सांबार मसाला टाकून घ्यायचा, एक ते दीड चम्मच. त्यानंतर आपण जे इमली भिजवून घेतली ती टाकून घ्यायची. सांबाराला आंबट गोड चव अगदी छान लागते. आणि थोडा गूळसुद्धा टाकून घ्यायचा आपल्याला. हे टाकल्यानंतर थोडं टेस्ट करून बघाय बघायची. त्यानंतर तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही आंबट गोड थोडा गूळ आणि इमली अजून टाकू शकता. त्यामुळे त्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. गूळ नसेल तर तुम्ही साखर टाकली तरी पण चालते, पण गुळाची टेस्ट अगदी छान लागते म्हणून गुळच टाकून घ्या. मिक्स करून घ्यायचं छान. टेस्ट करून घेतल्यानंतरच तुम्ही इमलीची चटणी किंवा गूळ काय जे कमी असलं ते नंतर टाकायचं परत. पहिले थोडी टेस्ट करून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, मस्त दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायचं आणि आपला सांबार छान असा तयार आहे, बघू शकता. आणि छान मी असं मस्त पूर्ण दुपारच्या जेवणाचा इडली सांबार छान जेवणाचं बेत मी बनवून घेतला. कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.